नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हे आहे परळी वैजनाथ येथील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले प्रभू वैद्यनाथ मंदिर. इथे प्राचीन काळापासून महाशिवरात्री यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. संपूर्ण राज्यासह देशविदेशातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. परंतु कोरोनाच्या वाढता प्रभाव लक्षात घेता इतिहासात पहिल्यांदाच महाशिवरात्री यात्रा उत्सवही रद्द करण्यात आला आहे. यात्रा उत्सव रद्द केल्यामुळे शहरात सगळीकडे शुकशुकाट दिसून येत आहे. या यात्रा उत्सवामुळे बऱ्याच छोट्या मोठ्या व्यावसायिकावर एक प्रकारे संक्रांत आल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. कोरोनाचा वाढता प्रभाव लक्षात घेता मंदिर परिसरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून मंदिराच्या पायरीजवळही नागरिकांना जाण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. दरवर्षी यात्रेमुळे दिसणारा झगमगाट व वर्दळ यावेळी नसल्यामुळे शहरात कमालीची शांतता व शुकशुकाट दिसून येत आहे. असं म्हणतात, भूतो ना भविष्यती, म्हणजे असे कधी घडले नाही व भविष्यातही कधी घडणार नाही, अशी परिस्थिती कोरोना संकट काळाने निर्माण केल्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच परळीची महाशिवरात्री यात्रा उत्सव रद्द झाल्यामुळे शहरात कमालीचा शुकशुकाट दिसून येत आहे. RHTC news, Parli.